मराठी भाषा अशा काळातून चालली आहे की आपली साहित्य आणि संस्कृती कधी नव्हे ती धोक्याच्या रेषेवर गेली आहे. त्यामुळे आपल्या मराठी भाषेची काळजी आपण घेतली पाहिजे, ती उराशी बाळगली पाहिजे. भाषा टिकली तरच संस्कृती टिकणार आहे. त्यासाठी आपली मराठी भाषा, मराठी शाळा, मराठी वाङ्मय वाचवण्यासाठी संघर्ष करायचा आहे. यासाठी महाराष्ट्रातील तालुक्यांमध्ये लोकसहभागातून किमान दोन ते तीन मराठी भवन उभारले गेले पाहिजे, असं प्रतिपादन सातारा येथे होणाऱ्या नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे नियोजित अध्यक्ष ज्येष्ठ साहित्यिक विश्वास पाटील यांनी ठाण्यात केलंय. ठाणे महानगरपालिकेच्या वतीने नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं नियोजित अध्यक्ष ज्येष्ठ साहित्यिक विश्वास पाटील यांचा नागरी सत्कार कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहात महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांच्या हस्ते करण्यात आलाय. यावेळी सत्काराला उत्तर देताना ते बोलत होते. कार्यक्रमास राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळाचे उपाध्यक्ष डॉक्टर प्रदीप ढवळ, ज्येष्ठ कवी अशोक बागवे, सतीश सोळांकुरकर, अभिनेते सागर तळाशीकर, कवी दुर्गेश सोनार, ज्येष्ठ अभिनेते नारायण जाधव, संवेदना प्रकाशनाचे नितीन हिरवे तसेच ठाण्यातील मान्यवर उपस्थित होते.